यशवंत माने भारी काम चालू आहे त्यांचं, योग्य काम. हा काम चांगली केलीत ते.
काम केलेलं नाही मानेने काय ह्या बरोबर महाविकास आघाडी.
सोय केलेत, काम केलेत, हायमस्ट बसवलेत.
काय कामाला करायचा ह्याच्या 10 वेळा नारळ फोडला ह्या रस्त्याचा. यशवंत तात्या मानेना आमदार राष्ट्रवादीचा आमचा पक्षाचा, त्याला इशारा किती नारळ फुलली, किती उद्घाटन केली, किती काम केलं म्हणावं अजून.
सध्या तर भारतात मोदीशिवाय पर्याय नाही.
ह्या सरकारवर बिलकुल नाव सुद्धा काढायचं नाही. तर मीच नाही, 99% उत्तर तालुक्यातली जनता नाराज.
काँग्रेसचं सरकार यावं.
100% राजू खरे साहेबांना तिकीट भेटावं अशी जनतेची तालुक्या म्हणजे आमच्या 24 गावाची इच्छा आहे.
भाजप.
कशालाच भाव नाही, काय समाधान आहे? भाव नाही कशाला. आम्ही उद्धव ठाकरेच म्हणणार.
लाडकी बहीण चालू केली आणि इकडं भरपूर भाव वाढवले, कशाच भाव कमी आहे?
2000 देत आणि 10,000 घेते.
फक्त रमेश कदम.
गॅस वाढलाय, महागाई वाढली, पण रमेश शिंदे साहेबांनी सर्वांना 3-3 हजार रुपये पाठवलेत की लाडक्या बहिणीची योजना.
आणि 110 रुपयाचा पुडा 125 रुपयाला ह्यांनी तेलाचा केला. कुठली लाडकी बहीण काढली, कशातली आहे तुमची?
साहेबांनी जे देईल ते उमेदवार देणार, त्यांना निवडून देणार.
लाडकी बहीण योजना अजितदादांनी ज्या वेळेला जाहीर केली, सुप्रिया सुळे त्याची कोण बहीण होती का नाही? लाज तर वाटावी बहिणीचं नाव घेऊन कोणाच्या आलेवर पाठवाला इकडं सर द्यायचं इकडं 10,000 लोकांचं.
रमेश कदम साहेब.
हे भाजपच.
भाजप जे आहे का हे अतिउत्तम आहे. ही लोक जी म्हणते ते का भाजप चुकीचं आहे, चुकीचं अजिबात नाही, भाजपच खरा.
लाडकी बहीण आणा, आणा तर लाडका भाऊ आणा, आणा तर अजून तुम्ही PM आणा. 100% भाजप गेलंय म्हणून आजच सांगतोय मी तुम्हाला.
माझं भाजप आहे, मी उघडकी सांगतो भाजप आहे मी.
आम्ही राष्ट्रवादी माणसं आहे. शरद पवारांना जी शिक्का मोर्तब होईल त्याच्यावरची माणसं असतात.
रमेश कदम उभारणार आहेत. त्यांनी कोणत्याही पक्षातून उभारू द्या, भले अपेक्षाही उभारू द्या, त्यांनी 6 महिन्यात जी कामं केलेत ना ती सगळ्या लोकांच्या मनामध्ये घुसलेत.
काय आम्हाला नकोच पैसे 30 2000 रुपये, आम्ही शेतकऱ्याला माल भाव, मालाला भाव नाही.
कोणालाच मत टाकायचं.
नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, येत्या 2 ते 3 महिन्यामध्ये विधानसभेच्या निवडणुका होणार आहेत. त्याचा रणसंग्राम संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पाहायला मिळतोय. त्याच अनुषंगाने आम्ही महाराष्ट्र माझाच्या माध्यमातून वेगवेगळ्या भागामध्ये जाऊन, वेगवेगळ्या मतदारसंघामध्ये जाऊन तेथील नागरिकांचं मत जाणून घेण्याचा प्रयत्न करतोय. याच अनुषंगाने आज आम्ही मोहोळ विधानसभेमधील नान्नज या गावामध्ये आलेलो आहे. खरं तर हे नान्नज गाव उत्तर सोलापूर तालुक्यामध्ये येते, पण उत्तर सोलापूरची काही गावं ही मोहोळ विधानसभेला जोडलेली. खरं तर येथील विद्यमान आमदार असणारे यशवंत तात्या माने हे सातत्याने बोलतायत की आम्ही 2700 कोटीची कामे या मतदारसंघामध्ये केलीत. म्हणजे त्यांनी केलेल्या विकासावर येथील जनता समाधानी आहेत का ते बघण्यासाठी आज आपण इथं आलेलो आहोत. खरं तर जशी निवडणूक जवळ येईल तशी या मतदारसंघामध्ये इच्छुकांची यादी मोठ्या प्रमाणात वाढलेली पाहायला मिळते. त्यामध्ये बघायचं झालं तर लक्ष्मण ढोबळे यांचे सुपुत्र अभिजित ढोबळे यांचंही या मतदारसंघातून इच्छुक असल्याचं बोललं जाते.
तसंच रमेश कदम ही या मतदारसंघामधून इच्छुक असल्याचं बोललं जाते. त्याबरोबर संजय क्षीरसागर यांची भूमिका खूप महत्त्वाची ठरणार आहे, कारण त्यांनी मागील 6 महिन्याखालीच शरद पवार गटामध्ये प्रवेश केलेला बघायला मिळतोय. तसेच नागनाथ क्षीरसागर यांची भूमिका या मतदारसंघामध्ये महत्त्वाची आहे. तसेच वडाळा येथील बळीराम काकासाठी हे शरद पवार गटाचे सोलापूरचे जिल्हाध्यक्ष आहेत, त्यांचंही वजन या भागामध्ये मोठ्या प्रमाणात पाहायला मिळते. खरं तर या 5 वर्षामध्ये येथील नान्नज गावातील लोकांचे कोणकोणते महत्त्वाचे प्रश्न सुटलेत व अजून कोणकोणत्या अडचणी राहिलेत हे जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तसेच राज्य सरकारने चालू केलेली लाडकी बहीण योजना ही तळागाळापर्यंत पोहोचले काही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर लाडकी योजनेबद्दल येथील लोक काय म्हणतात हेही जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. चला तर मग जाणून घेऊयात. कुठला?
ह्याच गावचा.
आता विधानसभेच्या निवडणुका लागणार आहे त्या.
बर बर.
मग काय आमदार साहेबांनी काम केले का?
कोण करतंय काय आलंय?
हा, 5 वर्षात काय काम झाले नाही त्या? मग काय काय झाली तरी?
झालेले झाले. गरज भरली त्यांची, काय भरते.
होय, कोण आहेत आमदार इकडं?
कोणा कोणाला आम्हाला माहितीच नाही.
आमदार साहेब कधी येते तर नाही इकडं?
नाही नाही.
येत नाही तर मग ह्या वेळेस काय कोणाला निवडून द्यायचं?
कुणालाच मत टाकायचं टाकायचं नाही.
टाकायचं नाही. होय.
आमची मतन त्यांची भांडणं 10 वर्ष झाले भांडणं चालू आहे ती.
हा. होय का आता ह्या सरकारनं लाडकी बहीण योजना ही चालू केली?
काय करायचं त्या लाडक्या बहिणीला?
1,500 रुपये भेटते तिथे.
कुणाला भेटते? आमच्या वयात बसत ना आम्ही.
होय.
1,500 आणि 100 दिलेलं.
हा, मग काय वाटतंय सरकार, भाजप सरकार कसं वाटतंय तुम्हाला?
कोणच काय बोलू नका आम्हाला.
हा.
संपलं, बंद
संपलं. मग काय मत मागायला आल्यावर ह्या वेळेस?
मतच द्यायचं नाही म्हणलं नाही कोणाला.
द्यायचं नाही. कुठला?
रान मसले.
होय, कसं काय इकडे बाजारात आलता का?
बाजार.
होय, काय आता विधानसभेच्या निवडणूक होणार आहे त्या, मग काय वातावरण चालू आहे काय?
महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी का बर?
ठीक आहे, सरकार चांगलं नाही.
भाजप सरकार चांगलं नाही. काय शेतकऱ्यासाठी 2,000 रुपये देते आता लाडकी बहीण योजना चालू केली.
काय आम्हाला नकोच पैसे तीस 2,000 रुपये. आम्ही शेतकऱ्याला मालाला भाव नाही.
मालाला भाव नाही. महाविकास आघाडीचं काय दोन कामं कोणती चांगली आहेत काय?
चांगलं काम करणार शेतकऱ्याचं काम करणार सरकार आहे ती. उद्धव ठाकरे.
उद्धव ठाकरे. आमदार कोण आहेत?
माने.
माने काय काम करते का ते?
काय काम नाही, काय काम नाही.
काय गावाकडे येते का कधी?
काय नाही, काम केलेलं नाही मानेने काय. ह्या बरोबर महाविकास आघाडी.
होय, आता हिकडे एक 7-8-10 गावात पाण्याचा लय मोठा प्रश्न आहे म्हणते ती, मग त्यासाठी काय काम केली ते नाही तिथे?
काय काम केलेलं नाही.
होय.
उद्धव ठाकरे सरकार.
उद्धव ठाकरेचं सरकार. बरं ठीक आहे. गाव कुठलं आहे?
गावडी दारपळ.
गावडी दारपळ. इकडे काय बाजारला येतात?
बाजारला.
होय, काय शेती आहे का असं व्यापार आहे?
शेती शेती आहे.
होय, काय ही सरकार देते का नाही काय भाव कशाला?
काय आता काय देते का नाही, काय द्यायला आणि घ्यायला?
होय.
हा, कष्ट करूनच खावं लागतंय शेवटी, काय आहे तर.
2000 रुपये देते ते की योजनेचं शेतकऱ्याला.
कुणाला? येणाऱ्याला येते तर आम्हाला नाही तर आलं अजून.
होय, लाडक्या बहिणीचं परत 1500 होय.
आले की बायकोला. हा, एकदा आलं फक्त.
योजना चांगली आहे कशी आहे मग?
आता इथून कायम टिकली तर चांगली आहे, मध्ये बंद पडली तर गेली.
गेली.
हा, कायम टिकली तर चांगली आहे.
कोण आहे तिकडे आमदार काय?
आमदार काय आपल्या माहिती, मी त्या भानगडीतला नाही, आम्ही राहतो राहणार.
होय.
हा.
काय करता?
काय नाही, उद्योग आहे आपला, हॉटेल व्यवसाय.
काय हॉटेलात बसल्यावर ही लोकांची काय चर्चा असते?
काय नाही, महाविकास आघाडीला कौल जास्त आहे.
कौल जास्त आहे. का बरं महाविकास आघाडी?
नाही, नरेंद्र मोदीला वैतागली ते लोक. म्हणजे महागाई वाढली, इतकी वाढली की प्रमाणाच्या बाहेर. अगोदर आम्ही हॉटेलला 700-800 रुपयाला तेला डबा घेत होता, आता 2100-2200 रुपयाला तेला डबा झाला.
होय.
मग धंदाच करायचा अवघड झालाय सगळे.
होय, पण आता काय मोदी सरकारनं तर योजना चांगली आणली, त्या PM किसान योजना आहे, 2000 शेतकऱ्याला भेटते, 1500 रुपये.
योजना भेटतात ते, त्याच्याबद्दल त्यांचं काय आभारच आहे त्यांचं. पण ही इतकी महागाई झाली ती कमी व्हायला पाहिजे आता.
होय. बरी काय आमदार कोण आहेत इकडले?
यशवंत माने.
होय, गावात येते का कधी?
येते ते की.
होय, काय विकास केलाय का त्यांनी?
विकास झाला, विकास थोडाफार होत असते. ही कुठली पण पार्टी येते, थोडाफार विकास होतच असते.
रस्त्याची ही काय काम केले ते?
रस्तेच नाही, रस्ता मंजूर झाला, ते मोठा हायवे झालेला, तेवढाच रस्ता झाला.
तेवढाच. गावातली काय पाणी प्रश्न ही मिटले का काय?
थोडेफार झाली ते, थोडीफार राहिली ते आणखी.
ह्या गावात काय पेयच्या पाण्याची लई अडचण असते मग काय?
नाही झाली, सुरुवातीला जरा जास्त होती, आता जरा थोडंफार कमी झालं.
कमी झाली. बरं बरं, तुमचं युवक वर्ग म्हणून काय आहे यावेळेस कोणाचं सरकार आहे वाटतं काय?
नाही, महाविकास आघाडीलाच.
होय.
महाविकास आघाडीशिवाय पर्याय नाही.
पर्याय नाही.
पर्याय.
पण आता ह्या वेळेस महाविकास आघाडीचे तर उमेदवार निश्चित नाही.
हा, निश्चित नाही, होतील की अजून थोड्या दिवसांनी.
होय. मग गेल्या वेळेस यशवंत मानेला मत टाकलं होतं त्यांनी, तर अजित पवाराच्या गटात गेलं आणि ती महायुतीत सामील झालं, म्हणजे भाजपाच्या मांडीला मांडी लावून बसले. मग आता ह्या वेळेस
बघू आता उमेदवार कुठला पडते त्यांना निवडून द्या. पवार साहेबांनी जे देईल ते उमेदवार देणार आम्ही. त्यांना निवडून देणार.
कळमन.
कळमन जाऊ. इकडे कशाला आलता?
भाजीपाला बघायला.
होय, इकडे आमदार कोण आहे? आमदार
यशवंत माने.
होय, करते त्या चांगली काम?
करतेत की.
होय, काय काय केले आजपर्यंत काम?
मी कळमनचा आहे, आता इकडल्या भागातलं काय सांगू?
नाही नाही, तिकडं कळमन कळलंच काय?
रस्त्याची मंजुरी दिली.
हा, होय. लाडक्या बहिणीचे ही पैसे काय येते का? लाडक्या बहिणीचं
एक हप्ता आला, आता दुसरा हप्ता यायचा.
यायचा आहे. बर बर, मग ह्या वेळेस आमदार कोणाला करता? आमदार कोणाला करता?
या ना आता ह्या बारे आता सांगायचं म्हणलं की आता माझी इच्छा सांगू का?
हा. हा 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 उद्धव ठाकरेचं सरकार.
उद्धव ठाकरे. आमचा गट.
गट होय. शेतकरी म्हणून समाधान आहे हे सरकारवर?
नाही नाही, कशालाच भाव नाही, काय समाधान आहे?
समाधान आहे. होय.
भाव नाही कशाला.
होय.
आम्ही उद्धव ठाकरेच म्हणणार.
उद्धव ठाकरे म्हणून.
म्हणजे वर आमचा पक्ष पडला चालेल.
नमस्कार दादा.
बोला.
कुठला?
तिथला आहे प्रॉपर.
इथला जावा.
नान्नज.
बर बर बर.
बोला.
काय काम झाली ती का काही इकडं?
काय कामाला करायचा ह्याच्या?
हा.
10 वेळा नारळ फोडला ह्या रस्त्याचा यशवंत तात्या मानेना आमदार राष्ट्रवादीचा आमचा पक्षाचा, त्याला इशारा किती नारळ फुलली, किती उद्घाटन केली, किती काम केलं म्हणावं अजून.
होय. होय. हा. हा हा.
आता सध्या जायला येत नाही. तुम्ही एक 200 फूट माझ्या संग आला तर ही चॅनलवाले लय चांगलं होईल, म्हणजे त्याचं कौतुक तर होईल जरा.
होय. हा हा. मग ह्या वेळेस कोणाला देतो निवडून?
हा, आम्ही राष्ट्रवादी माणसं आहे. शरद पवारानं जी शिक्का मोर्तब होईल त्याच्यावरची माणसं असतात.
होय. म्हणजे शरद पवार जे उमेदवार दिले ते तुम्हाला माहिती.
हा, सेनेचं म्हणलं ती बी त्यांचाच आहे, ही म्हणलं ती बी त्यांचाच आहे, काँग्रेसचा तीच आहे.
हा हा. आता शरद पवारांनी यशवंत मानेला उभं केलं, त्यांनी फुटून आता अजितदादाच्या गटात गेलं आणि अजितदादा महाविकास महायुतीमध्ये गेलं.
हा, लाचारी पत्करलेली आहे ती, त्याच्यापेक्षा महालाचारी आहे.
मग काय समाधान आहे का? काय वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, ह्या सरकारवर बिलकुल नाव सुद्धा काढायचं नाही. तर मीच नाही, 99% उत्तर तालुक्यातली जनता नाराज.
होय.
आता सगळ्या जगात पाऊस नाही, नांदला अजून वापसा नाही, तर ह्याला सोलापूर जिल्हाच वगळा आहे.
होय.
लाडकी बहीण म्हणून योजना राबवायला चालू केली आणि 110 रुपयाचा पुडा 125 रुपयाला ह्यांनी तेलाचा केला.
नुकसान भरपाई नाही झाली. हा. हा.
दारूच्या एवढ्या बाटलीला व्याटला 10 रुपये वाढविले. अरे कुठली लाडकी बहीण काढली, कशातली आहे तुमची?
आपलेच पैसे आपल्याला दिले.
बर बर.
या आपले पैसे न हो.
मग कोणाचं सरकार पाहिजे इथं आता?
आम्ही राष्ट्रवादीची माणसं आहोत, पाहिजे म्हणू नका. आणि इथला 100% तुम्हाला आज चॅलेंज देऊन सांगतो, राष्ट्रवादीचा आमदार इथनं जाणार.
हा.
काल प्रणिती कशी दिली आहे पाठवून.
राष्ट्रवादीचा आमदार.
शरद पवार गट,
हा.
हा,
आज पण PM किसान योजनेत 2000 रुपये दिले ते शेतकऱ्याला.
शरद पवार गट आणि उद्धव Thackeray गट.
कुठं PM किसान योजना तुम्ही सांगितली.
हा.
अहो, काँग्रेस घराण्यानं त्यांचं ध्येय घालविले तर देशासाठी, की त्यांची नावं बदलून तुम्ही दुसरी नावं देऊन फक्त मोदी म्हणून चालणार नाही.
हा. हा. हा.
जे जाणकार मतदार आहे ते जाणतोच, बरोबर आहे.
हम्म.
आणि जे गैब आहे अशी तुमच्या या योजनेला कुठल्याही बळी पडतेली.
हम्म. हम्म.
पण उत्तर तालुक्यातली 99% 90 पॉईंट लोक शाने आहेत, कारण प्रत्येक गोष्टीत तालुका वगळून टाकलेला आहे.
हा. होय.
त्यामुळं कुठं लाडकी बहीण आणा, आणा तर लाडका भाऊ आणा, आणा तर अजून तुम्ही PM आणा, काय बी आणा,
आई आणा.
हा. तरी पण यावेळेस भाजपला मत.
100% भाजप गेलंय म्हणून आजच सांगतोय मी तुम्हाला.
होय.
यशवंत तात्या माने लाचारे पत्करून अजितदादा मागे गेला.
हा.
आता तुला तालुका माहित होता का?
नाही.
उपरात दिला तरी पवार साहेब या खात्रीवर ती माणूस दिला का नाही निवडून?
हा.
आणि तो साल्या चोरटे बामटे मागे गेला अजितदादाच्या. लाडकी बहीण योजना अजितदादांनी ज्या वेळेला जाहीर केली, सुप्रिया सुळे त्याची कोण बहीण होती का नाही? लाज तर वाटावी, बहिणीचं नाव घेऊन पुन्हा चॅलेंजवर पाठवायला इकडं चौकशीला.
बरोबर आहे का चुकीचं आहे?
बरोबर आहे.
त्याला तिथल्या लोकांनी विचारलं, ही तुमची बहीण नव्हती का त्यावेळेला?
हा.
तर म्हणतंय मी साहेबाबरोबर उभा राहू शकत नाही बारामतीत. जा की तिथं तुला मातीसुद्धा राहत नाही, तुझ्या अंगावर कसली असते ती बारामती.
होय. म्हणजे बारामती त्यावेळेस आज
नाहीच हो, त्याचं बीज भाजलंय. बीजेपी मध्ये गेल्यामुळे बीजेपीने त्याला जागा तर द्यायला का नीट, त्यालाच विचारा तुम्ही.
म्हणजे अजित पवारनं बीजेपीत जायला नाही पाहिजे.
नकोच होतं. आज मुख्यमंत्री राहिला असता ह्या रेसमधला घोडा तेच.
बर.
जिल्ह्याचा पालकमंत्री चंद्रकांत पाटील, हा किती मिटिंग घेतल्या म्हणावं त्यानं सोलापूर जिल्ह्याच्या आढाव्याच्या, आणि त्यात किती शेतकऱ्याची कामं निवारण केली म्हणावं.
हा.
2.5 वर्ष झाले डीपीचे पैसे भरून मिटिंगच नाही म्हणून डीपीच्या अधिकाऱ्यापासून आम्हाला कळतंय.
होय.
त्या मिटिंग आढावा मिटिंग झाली पालकमंत्र्याची, तर त्यातून पैसे मिळतील ना सरकारकडून कोटा म्हणून,
हे आम्ही एका बाटलीतली माणसं आम्ही, बरोबर आहे का?
होय.
ती मिटिंगच नाही तर हे असलं दलिंदर सरकार आहे.
बर.
तुम्हाला शेतकऱ्याविषयी तर बिलकुल कुठलीही नाही या सरकारला.
मोहितेवाडी.
मोहितेवाडी. हा, इथनं 4 किलोमीटर बाजारला.
होय, कसं काय आलता? होय. आमदार कोण आहे इकडला?
हे आमदार नान्नज ते मोहितेवाडी एकच आहे.
होय.
हा, काय ढेकळे काम केले ते काहीच नाही.
कामं केले ते काय यावेळेस?
आता तुम्ही मोहितेवाडीला या,
हा.
एवढं गवत रोडला उभारलं, संडासला जायला आम्हाला भीती वाटते.
हा. आमदार साहेब कधी येतात का नाही तर मग नान्नजला मोहितेवाडीला?
कुठला आमदार येतंय का कुठलं काय येतंय
हा. यावेळेस कोणाला देता हो निवडून तुम्ही?
कोण? हे आता आले का त्याला आम्ही ढकलून तिकडं रोडच्या पड्याला लावणार, आम्ही
हा. यशवंत मानेला देत ना?
देत नाही.
देत नाही.
हा,
बरं ठीक आहे. नमस्कार दादा, कुठलं?
नारडीचा
मारडी जाऊ. ते काय बाजारला आलता का? बरं, 5 वर्षात कसं आहे काम तात्याचं?
सगळं व्यवस्थित आहे.
हा.
भाजप जे आहे का हे अतिउत्तम आहे.
हा.
ही लोक जे म्हणते ते का भाजप चुकीचं आहे, चुकीचं अजिबात नाही, भाजपच खरा.
होय.
लाडकी बहीण आता ती म्हणले मग ना, ती चुकीचं बोलले, रॉंग बोलायचं नाही, रीतीने बोलावं.
हा. हा. थांबा थांबा
ह्या लोकांनी आतापासून मला सांगा,
आपल्या लाडक्या बहिणीचा आपल्याला
थांबा थांबा. हा.
त्यांचं सगळं भाजपचं खाल्ले ती आणि नाही म्हणते ती चुकीचं आहे.
हा. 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 काय शेतकरी म्हणते भाव देत नाही ते हे शेतपिकाला.
कशाला भाव देत नाही शेतकरी? कशाला? अहो तुमच्या हातनं आहे, शेतकरी आपणच करता होती सगळ्या भावा.
हा. हा.
कशाला भाव नाही मला सांगा बरं.
मध्ये निर्यात बंदी केली कांद्याची.
का आता बाजारात का कशाला भाव नाही?
कांद्याची निर्यात बंदी केली म्हणून लोक नाराज होती.
कांद्याची एक केली, बाकीचे का नाही मला सांगा तुम्ही.
हा.
सगळं आहे ना,
नाहीतर ह्या इथं मुरगावून
एकाचं खायचं एकाचं गायचं एकाचं आपल्याला आपल्या बुद्धीला पटत नाही.
हा.
भाजप जे म्हणते ना भाजपच खरा आहे.
ह्यावेळेस कोणाला करता आमदार?
हे माझं भाजप आहे, मी उघड की सांगतो भाजप आहे मी, आहे भाजप.
भाजप.
पूर्णच
बरं, धन्यवाद.
पहिल्यापासून मी भाजप आहे ना, आता पण मरेपर्यंत भाजप आहे.
आहे. काँग्रेसनेच केलंय.
काय केलंय त्याने? माती केले.
बरं बरं. हा. नमस्कार.
सांगायचं
नमस्कार. भाजपची भाजपच आहे आमच्याकडे, भाजपच आहे म्हणलं.
थांबा थांबा, ह्यांना दिसू दे. हा, भाजप आहे का? बरं भाजप.
जिल्हा अध्यक्ष आहे पोरगन भाजपचा, अजून का का भाग भाग मग
होय, लोक नाराज आहेत की, पण काय शेतकऱ्याच्या भाव, शेतकऱ्याच्या पिकाला भाव नाही.
कोण असते ते? ह्या बा 10 घरची 10 असते ती खाते ती त्याचं
ते दुसऱ्या ते दुसरे मागा काय म्हणला बघितलं आहे की नाही काय?
हा. मग यावेळेस
हे भाजपच.
पण आता ह्या वेळेस तर भाजपचं इथं ही नाही, महायुतीचं यशवंत माने.
हे बघा, कसं असतंय, थोडं असतंय, थोडं फार इकडे तिकडे होतच असते. कोणतर करणारी असते ती खाते ती त्याच.
होय. 5 वर्षात झालाय का विकास काय?
विकास काय आहे, ती रोडची कामं चालू केली, ती राहिलेली आहे ती उर्वरित गावातली कामं चालू आहे.
या गावात म्हणजे उन्हाळ्यात पाणी प्रश्न मोठा असतोय.
नाही, पाणी होतं यावर्षी.
होतं का?
बोर पाडून दिले ग्रामपंचायतनं.
दिलं.
हा, मग मोठी बसून दिली.
हा.
रस्त्यावर बोर पाडले ते.
होय, मग समाधान आहे म्हणा ह्या
समाधान आहे, समाधान आहे.
त्या गावातून आलो आहे, भाजी विकायला आलो मी.
होय. काय ह्या कुठलं कोण आमदार आहे इकडे?
इकडला आमदार यशवंत तात्या माने.
होय, येते का गावाकडे?
कधी अजूनपर्यंत सुद्धा बघितलं सुद्धा नाही.
बघितलं पण करते का काम त्यांनी?
नाही. कामं काय, कामं तर आमच्या तर गावामध्ये थोडेफार कामं झालेले आहेत, बाकीचे काय नाही, त्यांना बघितलं सुद्धा नाही अजून गावामध्ये.
हा. ह्या वेळेस कोणाला करता आमदार?
ह्या वेळेस दुसरा महाविकास आघाडी.
महाविकास आघाडी. गेल्या वेळेस मग दिलतेच की राष्ट्रवादी?
गेल्या वेळेस दिलत, पण तो माणूस आता त्या महायुतीमध्ये गेला ना, आणि कामं करणारा माणूस पाहिजे आपल्याला.
होय.
आमदार काय कोण करणार, माणूस बघून मतदान करायचं ह्यावेळेस.
माणूस बघून.
हा, ह्यावेळेस आता यशवंत तात्या उभारणार असेल तर
तरी पण कोण कोण काम करेल वाटतंय? आता इथं राजू खैरे पण इच्छुक आहेत, संजय क्षीरसागर पण इच्छुक आहेत, अभिजित ढोबळे पण इच्छुक आहेत.
काम करणारा माणूस हे करा. ह्यावेळेस आता रमेश कदम उभारणार आहेत, त्यांनी कोणत्याही पक्षातून उभारू द्या, भले अपेक्षा उभारू द्या, त्यांनी 6 महिन्यात जी कामं केलीत ना ती सगळ्या लोकांच्या मनामध्ये घुसलेत, त्यामुळे ह्यावेळेस रमेश कदम साहेब.
रमेश कदम.
रमेश कदम.
नमस्कार ताई.
नमस्कार.
कुठला?
कारंबा.
होय, लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का?
हा, भेटलेत की.
होय, किती रुपये आले?
3000 रुपये भेटलेत.
3000. बरं आहे का ही योजना, बरं आहे का कशी आहे
योजना? आता सर्वांनी घेतलं म्हणल्यावर आम्हाला पण बरीच वाटणार की.
होय, कोण आहे तिकडे आमदार काय?
ते आमदार काय
काय काम ही केले ते काय रस्ते
हा, रस्ते केलेत, काम केलेत, हायमास्ट बसवलेत.
बसवलेत. होय, आता पुढल्या वेळेस कोणाला देतो निवडून?
त्यांनाच निवडून द्यायचं.
त्यांनाच. काय लय महागाई वाढले म्हण, गॅस वाढलाय म्हण, ही तेल वाढलंय.
गॅस वाढलाय, महागाई वाढली, पण हे आपलं शिंदे साहेबांनी सर्वांना 3-3 हजार रुपये पाठवलेत की लाडक्या बहिणीची योजना.
होय, त्यामुळे तुम्ही समाधानी आहात?
समाधानी.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं?
नान्नज.
इथलं जावा.
हा, काय मजुरी.
होय, इकडं कोण आहे आमदार?
यशवंत माने.
काम करते का त्यांनी?
कामं झाले ते थोडीफार, फक्त रस्त्याची कामं झाली ती, बाकीचं कशाचं काय नाही. हा.
मग ह्या वेळेस कोणाला करता आता?
ह्यावेळेस फक्त रमेश कदम.
रमेश कदम का?
काम आहे त्याची. 6 महिन्यात एवढी कामं केली म्हणल्यावर 5 वर्षात किती कामं करते.
रमेश कदम येते का कधी?
येते ती.
होय.
आता पुढल्या 21 तारखेला नान्नज गावात त्यांची सभा आहे.
रमेश कदम. त्यामुळे आणि त्यांचा पक्ष ही अजून काही निश्चित झालेला नाही.
पक्ष कोणत्याही पक्ष जाऊ द्या, आम्ही त्यांच्या पाठीमागे.
रमेश कदम कोणत्याही पक्षाचा.
हा.
काय काय कामं केली तरी 6 महिन्यात?
6 महिन्यात पाण्यासाठी सुविधा करून दिली, रस्त्याची कामं केली.
पण ती मध्ये महामंडळाच्या कुठं घोटाळ्यात गवलं होतं, त्याच्यावर काय?
ते आता त्यांची कोर्टात केस असल्यामुळे कोर्ट ठरवेल कोण चुकीचं आहे, कोण गुन्हेगार आहे, कोण हे आहे ते.
होय. पण तुम्ही ह्या वेळेस कोणाला करणार?
रमेश कदमलाच करणार आम्ही.
रमेश कदम. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं?
नान्नज.
नान्नज. काय आहे इकडे पुढे काय वातावरण चालू आहे विधानसभेचं?
आमच्या गावात तर सध्या जास्त काँग्रेस आहे.
काँग्रेस आहे. मग यावेळेस कोणाला करतो?
काँग्रेस नाही.
काँग्रेस. बर. नमस्कार.
नमस्कार.
कुठलं?
नान्नज.
कुठलं जावा, काय करता?
शेती.
शेती. कसं आहे शेतकरी म्हणून कसं आहे काय सरकार?
सध्या चांगलं आहे सरकार.
होय. यावेळेस कोणाला करतो?
PM किसानचं 2000 येते, परत पीक विम्याचं अपडेट झालंय, येतील पीक विमा दिपाळी झाले.
आणि लोक शेतकरी तर म्हणते ते गेल्या वेळेस आमच्या भागातला कांदा आला, निर्यात बंदी केली सरकारनं.
नाही, ती कसं माहिती आहे का, शेतकऱ्याचं कावळा बसायला फांदी तुटायला गाठ पडते झाले.
होय. तुम्ही शेतकरी म्हणून आता ह्यावेळेस कोणाला करतो आमदार?
शेतकरी म्हणून ह्या वर्षी तर भाजप.
भाजपच. आता पण भाजप इथं महायुतीत अजितदादा गटाचे उमेदवार देतील असं माहितच.
असू दे ना, अजितदादा भाजप पण आहेतच की. त्यांच्या युतीत आहेतच की, तिघाची युती आहे ना.
होय.
मग भाजपमध्ये आहेतच की.
लोकसभेला कुठं गणलं? आता तुमच्या गावात तर काँग्रेसला लीड आहे.
हो, ज्याचं त्याचं मत असतंय की कोण करणार कोणाला, कोण करणार कोणाला.
होय.
हा, पण सध्या तर भारतात मोदीशिवाय पर्याय नाही.
मोदीशिवाय पर्याय नाही.
पर्याय.
2-3 महिन्यात विधानसभा होणार आहे, काय कुणाच वारं चालू आहे?
काय सांगता येत ना.
होय.
आता ही लाडक्या बहिणीला पैसा दिलेला आहे ना.
हा.
काय सांगता येत नाही.
सांगता येत नाही. काय करता?
शेती आपली.
होय. शेतकरी म्हणून काय समाधान आहे सरकारवर?
समाधानच म्हणायचं आता काय काय.
होय.
आपल्या एकट्यानं भांडून चालतंय. GST भरताव दुनियाच्या औषधाची, खताची.
आता PM किसान योजनेत 2000 रुपये तरी देते.
2000 द्यायचं आणि इकडे 10,000 लोटाचं.
नमस्कार.
नमस्कार.
कुठलं?
नान्नज.
नान्नज. काय करता?
शेती.
शेती. काय विधानसभेचं वार काय चालू आहे?
काय नाही, काँग्रेस राष्ट्रवादीच.
काँग्रेस राष्ट्रवादी.
भाजप.
उमेदवार अजून फिक्स नाही काय?
नाही नाही, आम्ही त्यालाच करणार. कसं होत नाही.
आई, काय त्याचं काम कसं आहे? यशवंत मानेचं काम कसं चांगलं आहे.
चांगलं आहे.
पण आज गेल्या वेळेस यशवंत माने निवडून दिलं, त्यांनी महायुतीत सामील झाले.
नाही आता चान्स.
त्यांना नाही. काय तुम्हाला काय वाटते नागरिक म्हणून काय वाटतं? आज सरकारनं चांगल्या योजना चालू केल्या ते. लाडकी बहीण योजना, 2000.
केले नाही. केले नाही. 2000 देत आहे, 10,000 घेते.
होय.
आमच्याकडं हा वसूल करतो शेतकऱ्याकडे.
हा. होय. नमस्कार.
नमस्कार.
कुठला?
नानच.
काय करता?
व्यापार धंदा, द्राक्षाचा व्यापार.
व्यापार धंदा करता. होय. काय विधानसभेचं वार चालू आहे, व्यापारी आता काय चर्चा चालू असते त्यावेळेस?
आता सध्या तर बघा साहेब, आता कसं माहिती आहे का, विधानसभेचं अवघड आहे वाटायला लागलंय.
हा.
आता बघू सीट कुठले येते काय येते त्या हिशोबानं कळेल तुम्हाला.
होय. तरी पण आता महायुतीतनं बऱ्यापैकी यशवंत मानेला तिकीट भेटेल असं म्हणते ती, मग काय?
यशवंत माने भारी काम चालू आहे त्यांचं, योग्य काम. हा, काम चांगली केलीत त्यांनी.
गावात येते का कधी?
येते ते चक्कर असते नानाला.
होय.
हा हा
सारखे असते. पाणी प्रश्न मोठा आहे म्हणे येतो उन्हाळ्यात.
हा, जरा उन्हाळ्याचं आपदा होते, तर पाण्याचा पुरवठा जरा चांगला, चांगली सोय झाली यावर्षी.
हा. वर्षी मग पुढल्या वेळेस कोणाला करतो मग?
पुढल्या वर्षी बघू आता, पण चालू तर चांगला आहे.
चालेल.
हा.
नमस्कार.
नमस्कार.
कुठला?
नान्नज.
नानस. काय करता?
शेती.
शेती. काय विधानसभेचं वार काय चालू आहे इकडे?
विधानसभेत चालू आहे वार शिंदे गटाचं, भाजपचं.
होय. शिंदे गटाचं. आता त्यांच्यावर मध्ये आरोप झाला, म्हणजे महाविकास आघाडीचं सरकार होतं पण शिंदेने गट फोडून तिकडे न्यायला, महायुतीत सामील झालं आणि म्हणजे सरकार स्थापन केलं. काय वाटतंय मतदार म्हणून योग्य केलं की अयोग्य?
योग्य केले त्यांनी. बाळासाहेब ठाकरेचा विचार भाजप बरोबर युती करून पुढे न्यायला लागले, बाळासाहेबांचा वारसा चालवले त्यांनी.
शिंदे साहेब.
शिंदे साहेब त्यांच्या संग गेलेले आमदार.
होय. हा. या मतदारसंघात आता काय चालू आहे नेमकं?
तर ह्या मतदारसंघात चालू आमदार आमचा माने आहेत, यशवंत माने.
होय.
मागच्या 3-4 वर्षात कधी येतच नव्हतं, पण आता या 2 महिन्याखाली गाव भेट दौरा, तालुक्यात दौरा चालू केला त्यांनी.
काम करते ते का?
कामाचं नुसतं आश्वासनच देते त्यांनी, उद्घाटन करायचं आणि त्या चालूच नाही काम नान्नजमध्ये कुठलं त्यांच्या.
होय. होय, आता 2700 कोटीची कामं केली म्हणते ते माने, झाले ते का?
पण ते असं समाजाच्या पुढे नाहीतीच ना, कुठं कुठं बोर्ड लावला आहे, कुठं उद्घाटन केलंय, कुठं मोठं काम असं नाहीच दाखवलं त्यांनी.
होय. पण ते पण महायुतीतच आहेत ना सामील, शिंदे सरकारमध्येच आहेत की ते?
महायुतीतून शिंदे सरकारचं त्यांनी शिंदे सरकारच्या लोकसभेच्या निवडणुकीला बघितलं, त्यांच्या मतदानाने एक बी मतदान आपल्या भाजपला केलं नाही मतदान.
केलं नाही.
त्यांच्या जे गटाचे आहेत ना माणसं, त्यांनी पूर्ण विरोधात काम केलं भाजपच्या, सातपुते साहेबाच्या विरोधात काम केलं त्यांनी.
हा. होय. आता इच्छुक तरी जे ढोबळे असतील, परत संजय क्षीरसागर असतील, राजू खैरेंचं पण तिकडे म्हणजे बऱ्यापैकी उभं राहतील असं चर्चा चालू आहे.
आता संजय अण्णा कधी इकडे गावाकडे आला नाही आमच्या 24 गावाला.
होय.
अभिजित ढोबळे तर कधी त्यांचा संबंधच नाही राहिला इथं.
ढोबळे. हा.
आता राजाभाऊ खरे गेल्या एक वर्षापासून पूर्ण आमच्या गावातल्या 24 गावामध्ये प्रत्येक गावाला 2-2 3-3 भेटी दिल्या. उन्हाळ्याच्या काळामध्ये त्यांनी जवळजवळ 5-6 टँकर लावून आमच्या पूर्ण 24 गावाला टँकरनं पाणी दिलं त्यांनी 2-2.5 महिने. त्याच्या आधी प्रत्येक गावात देऊळ असू द्या, कोणी निधी असू द्या, एखादा शिवसैनिकाचा ॲक्सिडेंट होऊ द्या, त्यांना त्यांनी भरघोस अशी मदत केली.
होय.
आमच्या इथे शिरापूर उपसा सिंचनच्या कामाचं पाहणी करून नरवडीला एक फाटा द्यायचं आश्वासन दिलं आहे त्यांनी.
पण हिकडल्या मतदारसंघात तर ही महायुतीला जागा सुटेल असं बोलले जाते, मग राजू खरेंना तिकीट नाही भेटलं तर?
पण 100% राजू खरे साहेबांना तिकीट भेटावं अशी जनतेची तालुक्या म्हणजे आमच्या 24 गावाची इच्छा आहे.
इच्छा
इच्छा आहे. त्यांनी शिंदे साहेब गटातनं काम करते, ते कामाचा अनुभव आहे त्यांना. का आमदार खासदार नसताना मध्ये 2 कोटीचं काम त्यांनी मंजूर करून आणलंय.
होय.
रोज ह्याला बातमी येते, आपल्या पेपरला बातमी येते त्या.
होय.
चालू रस्ता करून देते त्यांनी तिकडल्या भागात.
होय.
तर आमच्या 24 गावाचा तर त्यांना आमच्या गावातला तर फुल पाठिंबा त्यांना.
होय.
जवळजवळ आम्हाला तसली मोठी 30-35 टँकर पाणी दिलं त्यांनी. 30-35 टँकर, रोज एक टँकर येतो.
नमस्कार दादा.
नमस्कार.
काय करता?
काय नाही, बाजारचं व्यापार, माल घेतोय.
होय, कुठल्या गावचा?
नान्नजचाच आहे.
नान्नजचा का? बरं, काय विधानसभेची निवडणूक लागणार आहे, काय नेमकं कोणाचं वारं चालू आहे?
आमच्या भागातून तरी काँग्रेस.
काँग्रेस. होय. आता इकडे राष्ट्रवादीचा गेल्या वेळेस आमदार म्हणून निवडून देते यशवंत मानेला.
होय.
मग त्यांनी फुटून महायुतीत सामील झाले ते अजितदादाच्या गटात.
होय.
काय वाटते मग तुम्हाला?
नाही, हे चुकीचं झालं, झालं हे चुकीचं झालं.
होय. चुकी झालं, पण त्यांनी 2700 कोटीची कामं केली म्हणते तिकडे. काय काय वाटतं?
काय कामं काय केली केली ती म्हणताय तुम्ही, पण प्रूफ काय आहे?
हा. होय.
कामं केली याला प्रूफ काय आहे?
होय. का आता ही महायुती सरकारनं लाडकी बहीण योजना ही चालू केली आहे.
हा.
काय?
लाडकी बहीण चालू केली आणि इकडं भरपूर भाव वाढवले. कशाच भाव कमी आहे?
होय.
सगळ्या रोजच्या अत्यावश्यक जीवनावश्यक वस्तूचा भाव वाढलेला आहे.
आता 2024च्या विधानसभेत कोणाचं सरकार यावं असं तुम्हाला वाटतंय?
प्रांजळ मत, माझं वैयक्तिक मत, काँग्रेसचं सरकार यावं.
होय, का बरं?
कारण पहिल्या जे काँग्रेसचं सरकार होतं सगळ्या लोकांना व्यवस्थित, मी कुठल्या पक्षाचा नाही, पण माझं वैयक्तिक मत की त्या लोकांनी महागाई तरी वाढू दिली नाही.
हा.
आज महागाई वाढली आहे, सर्वसामान्य जनतेचं कंबरड मोडलंय.
होय.
शेतकऱ्यासाठी ह्या लोकांनी कुठलाही एकही निर्णय घेतला नाही, एक सुद्धा निर्णय नाही.
नाही, मोदी साहेबांनी PM किसान योजना चालू केली की.
अहो, PM चालू केलं, 3000 काय होतं, दवाखान्याला पुरत नाही, तर आठवड्याचा बाजार खर्च होत नाही त्याचा 3000. आणि तुम्ही द्याल किती पैसे?
होय.
PM योजनेत पैसे किती देताय तुम्ही? 2000, 3 महिन्याला 2000. मग माझं प्रांजळ मत आहे, हे नको आहे. ठोस उपाययोजना करा, महागाई वाढू देऊ नका, शेतकऱ्याच्या मालाला हमी भाव द्या आणि बेरोजगारी वाढून, प्रांजळ मत.
होय.
मग कुठले बी सरकार येऊ द्या, आपल्याला ह्याच पार्टीचं त्या पार्टीचं नको आहे. सर्वसामान्य जनता सुखात राहिली पाहिजे.
दर्शको, या होत्या नानजगावच्या प्रतिक्रिया. या गावामध्ये पाणी प्रश्न मोठा आहे, पण यावेळेस पाणी कमी पडलं नाही असं नागरिकांचं मत आहे. पुन्हा यशवंत त्या मानेवर येथील लोक, काही लोक नाराज बघायला भेटतात. यामध्ये राजभाऊ खैरे यांनाही निवडून देऊ असे येथील लोक म्हणतात. रमेश कदम यांचे नाव घेत आहेत. या भागामध्ये कांदा उत्पादक शेतकरी असल्यामुळं गेल्या वेळेस जी निर्यात बंदी केली होती त्याच्यावर इथली लोक नाराज बघायला पाहायला मिळत आहेत. कॅमेरामन संकेतसह मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझा, नान्नज.